नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे जन्माष्टमी आणि उद्या गोपालकाला. तर तुम्हाला सगळ्यांना जन्माष्टमीच्या आणि गोपालकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आलोय वाशीला माझ्या ताईकडे. तर इथे आहे जन्माष्टमीची पूजा, म्हणजे कार्यक्रम असतो प्रत्येक वर्षाप्रमाणे. तर मी जेव्हा मुंबईला आलो होतो तेव्हा मी गावच्या रूमवर होतो राहायला. तर तिकडे गावच्या रूमवर जन्माष्टमीची पूजा असायची. तर गावातील सगळे लोक तिथे एकत्र यायचे. पण काल बदलत गेला आणि प्रत्येकाने स्वतःच्या रूमा वगैरे घेतल्या आणि ते प्रत्येकजण इकडे तिकडे राहायला गेले. तर आमच्या गावातील जवळपास 70 ते 80% लोक ही वाशीमध्ये असतात. तर वाशीमध्ये प्रत्येकाची रूम आहे आणि त्या प्रत्येकाच्या रूमच्या इथे कुठे ना कुठे तरी पूजाही असते. तर गावच्या रूमवर न जाता आता प्रत्येकाच्या घरी असतो. तर माझ्या ताईकडे इथे आज कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मी आलेलो आहे. तर कार्यक्रम कशा पद्धतीने असेल हे मी video मध्ये दाखवेनच. आता थोड्याच वेळात भजनी मंडळीसुद्धा इथे येणार आहेत भजन करण्यासाठी. तर आपण भजन करू. नंतर पुढील कार्यक्रम म्हणजे कृष्ण जन्माष्टमीचा असणार आहे, जो 12 साडेबाराचा असतो आहे. तर कुठल्या पद्धतीने काय कार्यक्रम आहे हे video मध्ये मी दाखवतो. तर तुम्ही video मध्ये असंच थांबा, भेटूया पुढील व्हिडिओ.
तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही.
विश्वासे तू फिरवी विश्वासे तू ताई क्रॉस बघ, क्रॉस क्रॉस बघ, क्रॉस बघ, क्रॉस.
तोरणे बांधूया, गावाला साऱ्या बोलूया. तोरणे बांधूया, गावाला साऱ्या बोलूया. बाई चला ओ बारशाला जाऊया, बाई चला ओ बारशाला जाऊया. बालाजी, बालाजी.
मंडळी आताच भजनी मंडळी आपले भजन करून इथून गेलेले आहेत दुसरीकडे भजन करण्यासाठी. तर बाकीचे आता उर्वरित कार्यक्रमाची तयारी ते चाललेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे अनु आहे, फुलांची तयारी करते, फुलं कुस करते. भाऊ जे आहे तिथे फुलांची तयारी करत आहेत. फुलं जे लागतात उचलायला त्याची तयारी होते. इथे पालनासुद्धा केलेला आहे, तयार सजवलेलं आहे. हे बघा, पालना झाला आहे. हे काकडी ज्याच्यात श्रीकृष्ण ठेवला जातो, ते काकडीची सुद्धा झालं आहे. आतमध्ये श्रीकृष्ण आहे. काकडीची तयारी झाली आहे. आरतीचा ताट तयार आहे आणि बाकी उर्वरित तयारी होतच राहील. आणि कार्यक्रमाला आता 11, 11:30पर्यंत बायका येतील, बायका येणार, पूजा वगैरे करणार आणि 12:30पर्यंत श्रीकृष्ण जन्म होईल. तर पूर्ण कार्यक्रम मी दाखवत आहे तुम्हाला. काय हे आमच्या आम्ही कधीच शांत बसणार नाही अशीच खोडकर आहे. आणि आमचा अथर्व हा बाहेर गेलेला आहे, तर तो काही ते त्याला ठिकाणच नाही. भजन वगैरे होऊन गेला, पण तो कुठे आहे काय माहिती नाही.
हो माहिती कुठे आहे?
तर कुठे कुठे खालती
खालती आहे, सेकंड फ्लोअरवर.
आता अथर्व आमचा सेकंड फ्लोअरला आहे. तो काही कार्यक्रम तो तिकडेच असतो, कुठे तिकडेच असतो अथर्व, तिकडेच असतो कार्यक्रमात. मित्रांनो, सगळी तयारी आता झालेली आहे आणि आता कृष्ण जन्माष्टमी सुद्धा जवळच आलेली आहे. सगळ्या बायका लोक वगैरे इथे जमलेले आहेत आणि पूजेची वेळ झालेली आहे. तर आता आपण कार्यक्रमाला जाऊया.
हे आहे ना, हा तुम्ही घ्या.
ते नंतर फुलं वाटा, फुलं वाटा, फुलं द्या आता, नाही तर मग कधी देणार? फुलं टाकू नका, नंतर एका ठिकाणी जमवा. हे आधी टाइम
हरे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हरे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण. या या जागेची महिमा गोकुल माजरे रामा. या या जागेची महिमा गोकुल माजरे रामा. गोकुल माजरे रामा. गोकुल माजरे रामा. या या जागेची महिमा गोकुल माजरे रामा. या या जागेची महिमा गोकुल माजरे रामा.
आय घरात नाही पाणी, घागर उतारे रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा. यशोदेच्या तान्या बाला. गोविंदा रे गोपाला. यशोदेच्या तान्या बाला. रे साठी गोकुळात तुझ वाटे, साठी रे साठी गोकुळात दूध वाटे. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. यशोदेच्या यशोदेच्या तान्या बाला.
गोड गोड गाणे गाऊन इथे बघायचं हे.
गोड गोड गाणे गाऊन.
इथूनच घे. इथे हाच घे, हा अँगल घे.
आला हो, चंद्र आला हो, शंभो आला. ब्रह्माला विष्णू आला हो, इंद्र आला हो, चंद्र आला हो, शंभो आला. डम डम डमरू वाजवून गेला, डम डम डमरू वाजवून गेला.
पूर्ण येऊ दे, डोकं येऊ दे. आहेत का घ्या? आहेत का घ्या? ती हिरवी ते घे. थांब, थांब, थांब.
ये इकडं.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उभे शूर कैलास.
मानसीचा पण आहे का चालू? जय कृष्ण भगवान. आज गोकुलामध्ये जन्मलेले आहात. हा या ठिकाणी विजया रामदास मोडके या प्रतिवर्षाप्रमाणे आपला उभा करतात. हा उपासाचा नारळ दिलेला आहे, तो मान्य करून घ्या आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला, स्वतः कुटुंबाला धंदा रोजगाराचा द्या.
तू तिला बघते आज.
कृष्ण गोपाळ कृष्ण भगवान की.
जय.
पाया पडा तुम्ही, घे ना लगे पाया पडून जा ना प्रसाद घेऊन.
जा जा.
अगं तू पाया पडू जा.
राखी रामेश्वर किंजले आणि रितू रामेश्वर किंजले.
अरे एक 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 हातून नाही. काय जय कृष्ण भगवंता गोकुलामध्ये अवतार झालेला हा प्रतिवर्षाप्रमाणे राखी रामेश्वर किंजले यांनी प्रतिवर्षाप्रमाणे हा आपला नारळ दिलेला आहे उपासाचा, तो मान्य करून घ्या आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला साता सुखाचे सांभाळा आणि धंदा रोजगारामध्ये द्या.
रामेश्वर किंजले.
गोपाल कृष्ण भगवान की.
मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा खूप छान झाला. जवळपास 1:30 वाजलेला आहे. रात्री 8 ते 8:30पर्यंत भजन झाला. त्याच्यानंतर 12:30 वाजता कृष्ण जन्म झाला. तर कृष्णाला पाण्याच्या ओव्या बोलून येथे महिलांनी पाण्यात घातलं. त्याच्यानंतर काही महिलांचे नवस वगैरे होते, ते नवस वगैरे दिलेले आहेत. नंतर जवळपास 1:30 वाजला आणि आता कार्यक्रम संपलेला आहे. तर मी ही video सुद्धा इथेच पूर्ण करतो. तर मित्रांनो, आपल्या video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण भेटूया आता पुढल्या video मध्ये. तर तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि मी आता इथे video इथेच थांबवतो. Bye bye.